सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा दोन हजार तेवीस चोवीसचा नऊशे एक्क्याऐंशी कोटीचा सुधारित आणि दोन हजार चोवीस पंचवीसचा वार्षिक आठशे तेवीस पॉईंट अठ्ठावीस कोटी रुपये एकोणतीस पॉईंट त्रेपन्न लाख शिलकीचा अर्थसंकल्पाला आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी प्रशासकीय महासभेत मान्यता दिली. यंदाच्या प्रशासकीय अंदाजपत्रक मंजूर करत असताना कोणत्याही प्रकारची करवाढ किंवा दरवाढ करण्यात आली नाही. आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालेल्या स्थायी सभेत मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे यांनी प्रशासकीय अर्थसंकल्प आयुक्त सुनील पवार यांच्याकडे सादर केला. यावेळी नगर सचिव चंद्रकांत आडके उपस्थित होते. प्रशासकीय अर्थसंकल्पामध्ये ई बस सेवा, पर्यावरणपूरक अंत्यविधी व्यवस्था करणे, मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारणं, श्वान निर्बीजीकरण निवारा केंद्र उभारणं, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र उभारणे, खेळाडू दत्तक योजना राबवणं, तृतीयपंथी यांच्यासाठी लक्ष्मीनारायण त्रिपाठी सक्षमीकरण योजना राबवणं, मॉडेल स्मार्ट स्कूल योजना राबवणे, पर्यावरण अहवाल तयार करणं, ड्रोनद्वारे वृक्षगणना करणे, ड्रोनद्वारे मालमत्ता सर्वेक्षण करणे, सांगलीतील उत्पादनाचे जिओ टॅग करणं, कर्मचाऱ्यांसाठी जिओ फेन्सिंग लागू करणे, सिटी सर्वे क्षेत्राचं सर्वेक्षण करणं, सफाई कर्मचाऱ्यांसाठी मॉडेल हजेरी शेड बांधणे, रणगाडा शौर्य स्मारक उभारणं, महापुरुषांचे पुतळे बांधणे, परिसर विकास करणे, घनकचरा व्यवस्थापन शास्त्रोक्त पद्धतीनं करणं, मनपाकडून प्रदर्शन केंद्र उभारणे, शेरीनाला एस आय पी सहकारी तत्वावर पाणी उपसा योजना राबवणं, मनपा हद्दीतील पाणीपुरवठा अठ्ठावन्न पंपाचे ऑडिट करणे, राष्ट्रीय नदीकृत योजनेसाठी मनपा हिस्सा देणं, माधवनगर रेल्वे ब्रिज अंडरपाससाठी निधी देणे, पत्रकार भवन उभारणं, अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी S M K C club उभारणे इत्यादी प्रमुख योजना आणि संकल्पासाठी विशेष निधीची तरतूद करण्यात आली आहे. हा अंतरिम अर्थसंकल्प आज आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी मंजूर केला.